नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी मला एक कमेंट आली होती त्याबद्दल बोलणार आहे. म्हणजे मला इन्स्टाला मेसेज करून विचारलं होतं की तू तुझे बॅग वगैरे शिवायचे व्हिडिओ छान घालत होतीस, पण आत्ता बॅग वगैरे शिवायचे व्हिडिओ का घालत नाहीस? तर त्यासाठी सांगते, मी म्हणजे बॅग वगैरे मी घरातले जे कपडे असतात, ब्लाऊज पीस किंवा शिल्लक आपल्याकडे काही कपडे असतात त्यांचा वापर करून ज्या बॅगा मी शिवल्या आहेत त्यांचा घरातल्या कपड्यांचाच वापर करून शिवल्या आहेत. आता इथं काय होतं आहे, मी बॅगा वगैरे शिवण्याचं कारण माझ्याकडे जेव्हा व्हिडिओ करण्यासाठी काय पण नसायचं तेव्हा मी बॅगचे व्हिडिओ करायचे आणि मग अपलोड करायचे आणि त्या ब्लॅ बॅगच्या व्हिडिओना मला खूप चांगलासुद्धा यूज येत होता. पण आत्ता सध्याला काय झालं आहे, मला बाहेरचं शिवायचे पण कपडे यायले, त्यामुळे टाईम भेटत नाही झाला आहे. बाहेरचं हे असं कपडे शिवल्यानंतर परत बॅग वगैरे शिवायला जमत नाही झालं आहे. आणि काय होतं आहे, ज्या बॅगा शिवल्या आहेत त्यांचा उपयोगसुद्धा होत नाही झाला आहे. त्यामुळे मी छोट्या छोट्या असो किंवा बऱ्याच अशा बॅगा शिवल्या आहेत त्या घरातच पडून आहेत, मीसुद्धा त्यांचा वापर करत नाही झाले. आता सध्याला तरी मी बॅगचे व्हिडिओ अपलोड केले नाही, पण करणार आहे. अजून मला मोठ्या साईजच्या बॅगा पण शिवायच्या आहेत, त्या अपलोड केल्यानंतर तुम्ही बॅगचे व्हिडिओ बघू शकता. आणि आत्ता जो मी ड्रेस शिवत आहे तो मैत्रिणींनो माझ्या म्हणजे मी मला यूट्यूबला सबस्क्रायबर आहेत त्यांचाच आहे. त्यांनी माझे बरेच असे व्हिडिओ बघितले आहेत, त्यानंतर माझ्याकडे ड्रेस शिवायला दिला आहे. आणि त्यांनी मला एक सल्लासुद्धा दिला की तू म्हणजे बॅग वगैरे शिवून घरीच ठेवण्यापेक्षा अशा बाहेरचे जर कपडे शिवून दिलीस तर तुलासुद्धा फायदा होईल आणि तुझा एक व्हिडिओसुद्धा होऊ शकेल. त्यामुळे मी त्यांचा ड्रेससुद्धा शिवायला घेतला आणि हा ड्रेस खूप मोठ्या साईजचा होता, त्यामुळे मला भीती वाटतसुद्धा होती की मी शिवेन का नाही, कारण त्यामध्ये माझा शिवण क्लास झालेला नाही. मी माझे स्वतःचे ड्रेस शिवतो, पण असं दुसऱ्यांचे पहिल्यांदा शिवायचं म्हणजे बाहेरच्यांचे मी घेतले होते, पण वेगवेगळ्या साईजचे असतात, त्यामुळे हा साईज खूप मोठा होता, त्यामुळे भीती वाटत होती की शिवतेवेळी कमी जास्त होऊ नये. आणि त्यांनी एवढ्या विश्वासाने दिल्यानंतर थोडा कमी जास्त झाला तर अजून प्रॉब्लेम होईल, यासाठी आता मुलाला सांभाळत सांभाळत मी त्यांचा ड्रेस शिवत होतो. मोठ्या साईजचा ड्रेस कशाप्रकारे शिवायचा हे मी व्हिडिओ अपलोड करणार होतो, पण मुलाने मला व्हिडिओ करायला दिले नाहीत, कारण स्टँड ठेवल्यानंतर तो चालू बंद करत होता, त्यामुळे मी व्हिडिओ करायचा ठेवून गेला. मग थोडा का होईना म्हणून मग मी हा असा व्हिडिओ दाखवत आहे बघा. पूर्ण शिलाईचा व्हिडिओ दाखवू शकले नाही.
कारण त्याचं कसं आहे, मी जे काय करते तो तोही करतो म्हणतोय. म्हणजे मी आता मेजरमेंट घेऊन चॉकवरनं जर आखून काय घेत असेल तर त्याला वाटत असते की चॉकनं इथंसुद्धा लिहायचं आहे, मग तो करत बसतो. त्यामुळे मला त्याला सांभाळून व्हिडिओ करायला जमलं नाही पूर्ण व्हिडिओचा स्टिचिंगचा. आता इथं बघू शकता तुम्ही, आता त्याला मी टी व्ही चालू करून दिली होती, पण तो जास्त वेळ बघू शकत नाही, थोडा वेळ बघतो परत माझ्याकडे येतो, हे असं होतं. त्यामुळे दुसऱ्यांचे ड्रेस घेतेवेळी पण भीती वाटते की परत काहीतरी चुकेल म्हणून. आणि हा ड्रेस त्यांनी माझ्याकडे पहिल्यांदा दिला होता आणि यानंतरसुद्धा म्हणजे नेक्स्ट सांगितले होते की मी अजून तुझ्याकडे देणार आहे शिवायला, पण हा ड्रेस मला कसा झाला आहे किंवा कसा बसतोय, तू कशी शिव शिवते त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यासाठी मला अजून टेन्शन होतं की हा ड्रेस कसा शिवायचा. आणि जर तुम्हाला दुसऱ्यांचे ड्रेस शिवायचे असतील तर अजून एक गोष्ट सांगते इथं. आता प्रत्यक्ष समोरचा माणूस जर तुमच्याकडे शिवायला देत असेल तर तुम्ही अगोदर तुम्ही जे शिवलेले ड्रेस असतात किंवा शिवलेले काही ब्लाऊज असो, ड्रेस असो, अगोदर तुमची शि कशा प्रकारे शिलाई आहे, तुम्ही कशा प्रकारे शिवला आहे हा ड्रेस त्यांना दाखवायचा. कारण समोरच्या माणसाला विश्वास बसला पाहिजे की हा यालासुद्धा शिवायला येतंय किंवा हासुद्धा व्यवस्थित शिवू शकते. त्यामुळे तुमच्याकडे परत त्यांनी कपडे देऊसुद्धा शकतात शिवायला. त्यामुळे तुम्ही जे शिवलेले कपडे असतात त्यांना दाखवायचं की मी अशा प्रकारे ड्रेस शिवले आहे. मी तेच केलं आहे की त्यांनी माझ्याकडे जेव्हा हे ड्रेस घेऊन आले तेव्हा मी माझ्याकडचे दोन तीन ड्रेस तरी त्यांना व्यवस्थित दाखवले आहे की मी अशा प्रकारे शिवते. त्यानंतरच त्यांनी माझ्याकडे ड्रेस शिवायला दिला आहे. आणि त्यांनी मला रिक्वेस्टसुद्धा केली होती की तू हा व्हिडिओ अपलोड म्हणजे या ड्रेसचं कसं कटिंग स्टिचिंग करतीस ते व्हिडिओ अपलोड कर, मला बघायचं आहे. पण मला ते जमलं नाही, कारण मुलगा जास्त मला शिवायला देत नव्हता. थोडंसं शिवल्यानंतर तो परत माझ्याकडे येऊन त्रास देत होता. मी थोड्या वेळासाठी त्याला टी व्हीसुद्धा चालू करून दिली, पण तो ऐकत नव्हता. त्यासाठी मग मला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जमला नाही. पण मी ह्या ड्रेसला गळा कशा प्रकारे जोडला आहे तो या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे. आणि या ड्रेसला मी साईड कट कसे शिवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. साईड कट शिवायचा एक महत्त्वाच्या टिप्स आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथं हा ड्रेस मी शिवत आहे, हा मला त्यांनी अर्जंट दोन दिवसात द्यायला सांगितला होता. म्हणजे मी अगोदर पॅन्ट एक दिवस मी शिवली, कटिंग करून शिवलीसुद्धा, आणि त्यानंतर हा ड्रेस कटिंग करून ठेवला होता आणि मग दुसऱ्या दिवशी मी हा ड्रेस शिवायला घेतला. आता इथं बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल की म्हणजे ब्लाऊज शिवतात त्यांना किंवा ड्रेस शिवतात, टेलरचं काम करतात त्यांना माहीत असेल, कोणतीही आपण गोष्ट शिवायला घेतली आहे ती कंप्लीट केल्याशिवाय आपल्याला उठू वाटत नाही की नाही मला एवढं शिवायचं आहे, कंप्लीट करायचं आहे.
तसंच मला पण वाटतं की कोणती आता मी शिवायला घेतलेली ड्रेस नाही, मला इत एवढं शिवायचं आहे, मला एवढा कंप्लीट करायचं आहे असं म्हणतो, पण मला तेवढं जमत नाही. कारण कसं असते, सकाळची घ घरातली जी कामं आवरल्यानंतर मी शिवायचं घेते आणि त्यात मुलगा सोबत असल्याने तो त्रास मला काय देतो, मी जे करतो तेच करतो त्याचं म्हणणं असतं. मी जे ड्रेसला जर चॉकनं त्याच्यावरती काय करत असलो तर त्याला वाटतं की ते मी सुद्धा करणार. आणि मोबाईलवरती म्हणजे मी कॅमेरा सेट करून ठेवल्यानंतर त्याला चालू बंद तेही करायचं असतं जास्त, त्यामुळे मी त्याला ओरडत ओरडत माझी हे अशी कामं करत असते. आणि मला अडीचच्या दरम्यान म्हणजे दोन वाजता मला परत मुलगीला स्कूलला आणायला जावं लागतं, त्यामुळे मला कोणतंही काहीही शिवायचं अर्जंट असलं तरी साईडला ठेवावं लागतं आणि स्कूलला जाऊन आणावं लागतं. आता इथं स्कूलला मी जाऊन आल्यानंतर मी जोपर्यंत स्कूलला जाऊन आल्यानंतर बघू शकता तुम्ही जेवढं किचनातलं सामान होतं ते सगळं आणून ठेवला होता बाहेर. आता त्याला तो मला शिवायला तर देत नव्हता, त्याला कराय जे मी काय करेन तेच करायचं होतं. मग थोड्या वेळासाठी मी त्याला झोपवलं, कारण तो मला शिवायला देत नव्हता. आता इथं त्यानंतर मी त्याला झोपल्यानंतर मी ड्रेस कंप्लीट केला. आता इथं हा ड्रेस पूर्ण प्लेन होता मैत्रिणींनो. आता प्लेन टॉपला मी हा जी बघत होत आहे तुम्ही धारी, ती पॅन्टच्या कपड्याला होती, ती पॅन्टच्या कपड्याची काढून मग मी ह्या टॉपला लावली आहे आणि गळ्याला सुद्धा मी डिझाईन केली आहे. आता इथं मेन सांगायचं म्हणजे मी मैत्रिणींनो कोणताही असा शिवण क्लास किंवा कोर्स न करता मी माझे मी ड्रेस शिवते. आणि बाहेरच्या घेतेवेळी एक भीती वाटते का मैत्रिणींनो काय कसं होईल, पण तिनं मला एक विश्वास दाखवला होता की तू एक तरी ड्रेस शिवून बघ, त्यानंतर मग मी तुझ्याकडे अजून द्यायचे का नाही ते ठरवते. त्यामुळे या प्रकारे मी ड्रेस तयार केला होता, बघू शकता तुम्ही. म्हणजे हा जे बघत आहे तुम्ही पूर्णपणे प्लेन टॉप होता, त्यावरती मी हा नेकला आणि खाली साईडला ही अशी लेस लावली आहे. ह्या पॅन्टच्या कपड्याला तो भाग होता, त्यामुळे मी कट करून घेतला अगोदर आणि त्याला गळ्याला आणि हे अशी खालच्या साईडला बॉर्डर जोडली आहे. बघू शकता मैत्रिणींनो, या अशा प्रकारे मी ड्रेस तयार केला आहे. हा ड्रेस शिवायला मला पूर्ण दिवस लागला म्हटला तरी चालेल, कारण दुपारचं म्हणजे घरातलं जे काम आवरतो ते म्हणजे मला बारा एक वाजतात, त्याच्यानंतर मी थोडा वेळ शिवते आणि त्यानंतर मुलगीला स्कूलला जाऊन आणायचं, परत मुलग्याला थोडा वेळ झोपवल्यानंतर म्हणजे मला संध्याकाळचे पाच वाजले म्हणू शकता तुम्ही हा ड्रेस शिवायला. पॅन्ट मी आदल्या दिवशी शिवली होती. कसाच ड्रेस झाला मैत्रिणी नक्की सांगा आणि या ड्रेसची शिलाई किती घ्यायची ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि इकडं आमच्याकडं भीमा अमावस्या म्हणून जी आपली कालची अमावस्या झाली ती इकडं खूप मोठ्याने साजरी करतात. त्यामुळे त्यांनी मला अर्जंट ड्रेस हा द्यायला सांगितले होते आणि त्यांना मी विचारल्यानंतर सांगितले की त्यांनी या अगोदर असा माझा ड्रेस कुणीही शिवला नव्हता होता, तसं तू ड्रेस शिवले. हे ऐकून खूप छान वाटलं मैत्रिणींनो, कारण एवढ्या विश्वासाने त्यांनी माझ्याकडे दिलं होतं आणि मी खूप छानसुद्धा शिवला असं त्यांनी सांगितले. आणि तुम्हाला कसा वाटला हा मी शिवलेला ड्रेस नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.